आजच्या झटपट फेरीतला पहिला प्रश्न आहे, तीस ऑगस्ट रोजी पंतप्रधानांच्या हस्ते भूमिपूजन झालेलं वाढवण बंदर कोणत्या तालुक्यात येतं? याचं उत्तर आहे, शहात्तर हजार दोनशे कोटींचा प्रकल्प असलेलं वाढवण बंदर पालघर जिल्ह्यातल्या डहाणू तालुक्यात आहे. तर दुसरा प्रश्न आहे, जम्मू काश्मीरच्या निवडणूक इतिहासात पहिल्यांदाच निवडणूक रिंगणाबाहेर राहणाऱ्या तीन माजी मुख्यमंत्र्यांची नावं सांगा. मित्रांनो, याचं उत्तर आहे, तीन तीन वेळा मुख्यमंत्रीपद भूषवणारे डॉक्टर फारुख अब्दुल्ला आणि गुलाब नबी आझाद आणि जम्मू काश्मीरच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती या तीनही माजी मुख्यमंत्र्यांनी यंदाची विधानसभा निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतलाय. तिसरा प्रश्न आहे, ज्वारीचं कोणतं वाण लाह्यासाठी शिफारशीत आहे? मित्रांनो, याचं उत्तर आहे, लाह्या बनवण्यासाठी फुले पंचमी हे वाण वापरतात. तर झटपट फेरीतला चौथा प्रश्न आहे, एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालच्या शीख विरोधी दंगली प्रकरणी काँग्रेसच्या कोणत्या नेत्याविरोधात खटला चालवण्याएवढे सबळ पुरावे असल्याचं दिल्ली उच्च न्यायालयानं म्हटलंय? या प्रश्नाचं उत्तर आहे, बंगश गुरुद्वाराच्या बाहेर ठाकूर सिंग, बादल सिंग आणि गुरुचरण सिंग यांच्या हत्येशी संबंधित सीबीआयनं मागच्या वर्षी गुन्हा दाखल केलेले काँग्रेस नेते जगदीश टायटलर यांच्या सुनावणीवेळी दिल्ली उच्च न्यायालयानं असं भाष्य केलंय. झटपट फेरीतला पाचवा आणि शेवटचा प्रश्न आहे, धर्मावर सोमवार सोडणे याचा अर्थ काय? मित्रांनो, याचं उत्तर आहे, सोमवार असल्यानं एकभुक्त म्हणजे एक वेळ जेवण करून उपवास करायचा आणि ते एक वेळचं जेवण सुद्धा दुसऱ्याच्या घरी करायचं. म्हणजेच काय, तर स्वतः झीज न सोसता, नुकसान न सोसता परस्पर काम भागवणं.